नमस्कार, SMR न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कृषी विभागाचा धक्कादायक निर्णय, बनावट कंपन्यांना मोकळे रान. महाराष्ट्राच्या कृषी विभागाने 20 जून रोजी एक महत्त्वपूर्ण अधिसूचना जारी केली आहे, ज्यानुसार कृषी निविष्ठांच्या गुणवत्ता नियंत्रणाचे अधिकार आपल्याच अनेक अधिकाऱ्यांकडून काढून घेण्यात आले आहेत. या निर्णयामुळे बनावट कृषी कंपन्यांना प्रोत्साहन मिळेल आणि शेतकऱ्यांची फसवणूक वाढेल अशी भीती व्यक्त केली जात आहे. यापूर्वी बियाणे, खते आणि कीटकनाशकांच्या गुणवत्तेची तपासणी करण्यासाठी तालुका, जिल्हा आणि विभाग स्तरावरील अनेक अधिकारी कार्यरत होते. मात्र आता पूर्णवेळ आणि अर्धवेळ गुणवत्ता निरीक्षकांची संख्या कमी करण्यात आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे आता गुणवत्ता नियंत्रणाचे अधिकार ज्या पदांना दिले आहेत त्यापैकी तालुका गुणनियंत्रक हे पद प्रत्यक्षात अस्तित्वातच नाही. या निर्णयावर तीव्र टीका होत आहे, कारण खरीप हंगामाच्या तोंडावर हा बदल करण्यात आला आहे. काही जणांना संशय आहे की हा निर्णय बनावट कृषी कंपन्यांच्या दबावाखाली घेण्यात आला आहे. विशेषतः HTBTच्या अनेक प्रकरणांमध्ये गुजरात कनेक्शन समोर आल्याने हा गुजरात कनेक्शनचा दबाव तर नाही ना, अशी चर्चा शेतकरी वर्गात सुरू आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना भेसळमुक्त आणि दर्जेदार कृषी निविष्ठा मिळणे कठीण होईल, अशी चिंता व्यक्त केली जात आहे.